कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Khed तालुक्यात सह्याद्री पर्वताच्या कुशीत गाव कामिनी, वाडी मालदे, विहाळी आणि वाडी बेळदार या गावांच्या सीमेलगत किल्ले सुमारगड डौलानं उभा आहे. हा किल्ला शिवप्रेमींचा आवडता किल्ला आहे. वर्षभर शिवप्रेमींची या गडावर वर्दळ असते. या गडावरून संपूर्ण कोकणपट्टीचे सुंदर असे दर्शन घडते. शासनाचे सध्या या गडाच्या डागडुजीकडे दुर्लक्ष होत आहे. किल्ले सुमारगडकडे जाणाऱ्या सर्व पायवाटा घनदाट जंगलातून जातात. कमीत कमी 2 तास पायी चालून किल्ले सुमारगडाला जावे लागते. पूर्वी किल्ले सुमारगडाला जाणे फारच कठीण होते, परंतु वाडी मालदे गावातील काही दानशूर शिवप्रेमी बांधवांनी या गडावर जाणाऱ्या अवघड 2 ठिकाणी लोखंडी शिड्यांची व्यवस्था केली होती. यामुळे शिवभक्तांची या गडाकडे मोठ्या प्रमाणावर पावलं वळत होती. सध्या पावसाळा नुकताच सुरू झालाय. पावसाळ्यामुळे किल्ले सुमारगड येथे लावलेल्या लोखंडी शिड्यांच्या वरच्या टप्प्यावरील दरड कोसळल्यानं लोखंडी शिड्या पडल्या असून शिड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या अवघड ठिकाणी पुन्हा लोखंडी शिड्यांची उभारणी करणे जिकरीचे काम आहे. यासाठी हजारो शिवभक्तांच्या मदतीची गरज असल्याचं सांगितलं जात आहे. शासनाने किल्ले सुमारगडच्या डागडुजीच्या कामांकडे विशेष लक्ष देऊन या गडाकडे जाणाऱ्या महत्त्वाच्या शिवकालीन पायवाटांची तातडीने साफसफाई आणि डागडुजी करावी अशी महाराष्ट्रातील सर्व शिवभक्तांची आग्रहाची मागणी आहे.